गुणाकाराच्या वेगवेगळ्या पद्धती शिकणार आहोत. काय शिकायचं आपल्याला आज?
गुणाकाराचे वेगवेगळे पद्धती.
वेगवेगळ्या पद्धती. म्हणजे गुणाकार करताना आपण वेगवेगळ्या पद्धती कशा वापरू शकतो बघा. सगळ्या ठिकाणी आपण एकच उदाहरण घेतलेलं आहे, एकवीस गुणिले पस्तीस, एकवीस गुणिले पस्तीस, एकवीस गुणिले पस्तीस आणि एकवीस गुणिले पस्तीस.
पस्तीस.
आता कोणकोणत्या पद्धती आहेत? तर साधी पद्धत आहे, विस्तारित पद्धत आहे, तिलाच आपण लॅटिस पद्धत असं देखील म्हणतो.
पद्धत विस्तारित पद्धत आहे.
त्याच्यानंतर रेषा पद्धत आहे, रेषा मारून सुद्धा गुणाकार करता येतो. आणि चौथी पद्धत आहे तिरकस पद्धत. तिरकस पद्धत ती कशी करायची आपण ते सर्व पद्धती आता बघणार आहोत. मग आपण सगळ्यात अगोदर साधी पद्धत बघूया. कोणती पद्धत?
साधी.
साधी पद्धत. मग साधी पद्धत कशी आहे तर बघा, मांडणी कशी करतो आपण? एकवीस गुणिले पस्तीस, बरोबर?
पस्तीस.
मग आता आपण एकक स्थानच्या अंकाने सर्व अंकांना गुणून घेत असतो.
हो.
पाच एक
पाच.
पाच दुने, आता पूर्ण दहा लिहायचे की हातचाल द्यायचा रे?
दहा. पुन्हा दहा.
का
मग
पुढे संख्या नाही म्हणून पूर्ण लिहायची. आणि आता काय करायचं, याच्या खालचं घर बंद करायचं, केलं बंद.
बंद करायचं.
आता दशक स्थानच्या अंकांनी सर्व अंकांना गुणून घ्यायचं आहे. तीन एक तीन दुने, आणि आता यांची काय करायची, आता बेरीज केली, पाचाशी तीनाशी सहा आणि एक, किती उत्तर आलं?
तीन. सहा. बेरीज. पाच. तीन. सात. सातशे पस्तीस.
सातशे. बघा विस्तारित रूपची पद्धत कशी आहे, तर विस्तारित रूप करताना अगोदर आपल्याला जी संख्या दिलेली आहे तिचं विस्तारित रूप करून घ्यायचं आहे, बरोबर? मग विस्तारित रूप कसं करतात? एकवीसचं विस्तारित रूप कसं होईल?
दो वीस आणि एक.
व्हेरी गुड, वीस अधिक एक.
अधिक एक.
आणि पस्तीसचं विस्तारित रूप कसं होईल?
तीस अधिक पाच.
व्हेरी गुड, तीस अधिक पाच.
पाच.
आणि मग यांची आपण मांडणी कशी करत असतो, तर या पद्धतीने मांडणी करायची. म्हणजे दोन असतील तर किती खाते बनवायचे?
तीन.
तीन खाते. आणि हे काय द्यायचं? गुणाकाराचं चिन्ह. इथे घेतले आपण वीस, इथे घेतला एक, इथे घेतले आपण तीस आणि इथे घेतले पाच.
पाच.
आता बघा ह्या दोघांचा गुणाकार करून इथं लिहायचा, तीन दुने आणि शून्य किती आहेत?
सहा. दोन.
जेवढे शून्य आहेत तेवढे मोजून लिहून घ्यायचे, एक दोन.
दोन.
आता या दोघांचा गुणाकार करायचा, तीन एक, अंकांचा गुणाकार करून उरलेले शून्य लिहून टाकायचे.
तीन.
या दोघांमध्ये शून्य किती आहेत?
एक.
शून्य, बरोबर? आता या दोघांचा गुणाकार करायचा, पाच दुने आणि शून्य किती आहेत?
सहा. एक.
एक, दोघांनी मिळून मग एक घेतला, बरोबर की नाही? आणि आता पाच एक
पाच.
यांची बेरीज करायची, कोणती? फक्त एवढी बेरीज करायची. हा, सहाशे आणि शंभर किती झाले?
सहाशे शंभर.
सातशे. आणि हे तीस आणि पाच, मग या दोघांची बेरीज जर केली तर किती आली?
पस्तीस. सातशे
सातशे.
पस्तीस.
आलं का उत्तर सारखंच? आता पुढची पद्धत बघूयात आपण, रेषा पद्धत. आता रेषा पद्धत कशी आहे तर बघा, हे किती आहे?
एकवीस.
एकवीस आहे. मग हा जो दोन आहे की नाही, या दोन जवळजवळ रेषा मारायच्या, बरोबर?
हो.
हा एक आहे ना, थोडीशी दूर मारायची, मारली.
हो.
आता बघा इकडे किती आहेत? आता ह्या उभ्या रेषा मारल्या ना, पुढच्या आडव्या रेषा मारायच्या.
तीन.
हे तीन आहेत तर तीन रेषा जवळजवळ मारायच्या, एक दोन तीन.
दोन. तीन.
थोडी जागा सोडून पुढचे किती आहेत? पाच. तर पाच रेषा मारायच्या, एक दोन तीन चार पाच मारल्या.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता काय करायचं बघा, एवढा भाग मोजायचा, दुसऱ्या वेळेस एवढा भाग मोजायचा आणि तिसऱ्या वेळेस एवढा भाग मोजायचा. मग बघा, एक दोन तीन चार पाच, किती मोजले?
पाच.
इकडे बघा किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आणि इकडे किती? एक दोन तीन चार पाच सहा. आपला नियम काय आहे? बेरीज करायची आहे. पाचाशी इकडे किती आले?
पाच.
तेरा.
तेरा.
आपण तेरा जर आले तर एकक स्थानचा अंक खाली घेतो आणि एक हातच्याला देत असतो. मग तेरा आला म्हणजे इकडे किती देईल?
तीन.
मग हा एक हातच्याला पुढे गेल्यानंतर सहा आणि एक किती झाले?
सात.
किती झाले?
सातशे पस्तीस.
सातशे. पद्धत कशी आहे? मांडताना सेम साध्या पद्धतीने मांडून घ्यायचे आहे. एकवीस गुणिले पस्तीस अशा मांडल्यानंतर काय करायचं आहे?
पस्तीस.
ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. इथे लिहायचा पाच एक
पाच.
आणि तीन दुने.
सहा.
आणि आता काय करायचं? ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा. पाच दुने दहा आणि तीन एक, मग यांची किती बेरीज झाली?
दहा. तीन. तेरा.
तेरा, बरोबर. मग आता बघा, हा पाच इथे घेतला, ह्या तेरा पैकी तीन इथे घेतला, एक हातच्याला दिला, म्हणजे सहा आणि एक किती झाला? सात. म्हणजे किती झाले?
सातशे पस्तीस.
सातशे पस्तीस. म्हणजे चारही पद्धतीने जर आपण गुणाकार केले तर उत्तर किती आलं?
सातशे पस्तीस.
सातशे पस्तीस, सातशे पस्तीस आणि सातशे पस्तीस.
सातशे पस्तीस. सातशे पस्तीस.
म्हणजे सारख्याच पद्धतीने आपला गुणाकार कोणत्याही पद्धतीने करू द्या, गुणाकाराच्या खूप पद्धती आहेत, परंतु उत्तर हे सारखंच येत असतं. समजलं?